माननीय बाबुराव धुरी साहेब, व्यासपीठावर पण आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले त्या श्रेयाताई, उपस्थित नरसुले मॅडम आणि उपस्थित व्यासपीठावर सर्व मान्यवर. मी वेळेअभावी सगळ्यांची नावं घेत नाही, दिलगिरी व्यक्त करतो. याचं कारण असं आहे की पुढे आम्हाला एक महत्त्वाचं काम आलं आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांना जायचं आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व सत्कार मूर्ती आणि विद्यार्थी, बालमित्र, पत्रकार मित्र असतील, बाळासाहेबांचे शिकवण आहे 80% समाजसेवा, 20% राजकारण. आणि याच धर्तीवरती आज उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. सिंधुदुर्गातली सर्व शिवसेना, सर्व पदाधिकारी अनेक सामाजिक उपक्रम घेत आहेत. या ठिकाणी आम्ही सकाळपासून दोडामार्ग असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडीत असेल, अनेक ठिकाणी आज सकाळपासून सुरुवात केली. कार्यक्रम म्हणजे दोडामार्गले कार्यक्रम केले, वेंगुर्ल्यात गेलो, वेंगुर्ल्यातले कार्यक्रम करून आता सावंतवाडीत आलो आणि असे विविध कार्यक्रम होत आहेत गेली 6 दिवस. आणि हे कार्यक्रम करत असताना आजचा खऱ्या अर्थानं आज साहेबांचा वाढदिवस आहे, इथे एक चांगला असा सुंदर असा कार्यक्रम विद्यार्थी मित्रांचा आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये दहावीमध्ये चांगलं असं यश संपादन केलेलं आहे, बारावीमध्ये चांगलं असं यश संपादन केलेलं आहे. त्याच्यामागे एकच उद्देश आहे की दहावीमध्ये ज्यांनी पहिला, दुसरा, तिसरा नंबर काढलाय त्यांना अधिक प्रोत्साहन देत, म्हणजे बारावीमध्ये सुद्धा पहिला दुसरा केलाय त्यांना अधिक प्रोत्साहन देत त्यांनी चांगलं असं यश पुढच्या आपल्या काळामध्ये मिळवलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी त्यांना प्रोत्साहन देणं हे सुद्धा आमचं कुठेतरी काम आहे आणि ही बांधिलकी जपत. तसंच ज्या क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रात म्हणजे ज्यांच्याकडे कुठे राजकीय पक्ष नाही, ज्यांच्याकडे कुठचंही पद नाही, परंतु तळमळ आहे जनतेप्रती सेवा करण्याची, असे सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय असे काम करणारे, समाजासाठी वाहून घेणारे असे काही इथे मान्यवर आहेत आणि त्याचा कुठेतरी आपण सत्कार केला पाहिजे, त्यांना सुद्धा प्रोत्साहित केलं पाहिजे, या भावनेतून हा कार्यक्रम आयोजित केला होता. या सर्व ह्याच्यामध्ये एकच आहे, उद्धव साहेबांनी केलेलं कोरोना, मगाशी सुद्धा पाटील सरांनी सुंदर असं सांगितलं की कोरोनामध्ये काळामध्ये आम्हाला जे मुख्यमंत्रीपद मिळालं साहेबांना ते कोविडच्या काळात मिळालं, पण त्यामध्ये सुद्धा कुठचाही जातीभेद न पाहता समाजासाठी, ह्या महाराष्ट्रासाठी तळमळीने काम करणारे असं एक नेतृत्व समोर आलं, ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब. आज धारावीसारखी झोपडपट्टी जी आशियामध्ये ह्याच्यामध्ये पुढं अग्रेसर आहे, या धारावीसारख्या सुद्धा वसाहतीमध्ये चांगलं असं काळजी घेणारं नेतृत्व म्हणजे उद्धव साहेब होते. म्हणजे त्यावेळी ती धारावी वाचली, मला वाटतं ते फक्त आणि फक्त उद्धव साहेब मुख्यमंत्री होते म्हणून.
म्हणजे अशा तऱ्हेचं काम करणारे आमचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेची सामाजिक उपक्रम आम्ही घेत राहणार. याच्यामध्ये कुठचंही राजकारण नाही, याच्यामध्ये कुठेही मतं दिसलेली नाही. तुम्ही सगळे लहान विद्यार्थी आहात, तुम्हाला अजून मतदान नाही आहे. परंतु तळमळ अशी आहे, आमची शिकवण अशी आहे की कुठंतरी समाजाला जे काम करतायत समाजासाठी, जे आपले विद्यार्थी आहेत त्यांनाच कुठेतरी प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि अशा तऱ्हेने सामाजिक उपक्रम घेत, अशा तऱ्हेचे तुमचे आशीर्वाद घेत, अशा तऱ्हेचं काम करायचं आहे. मताचं राजकारण करायचं नाही. यामुळे येणाऱ्या काळात अशा तऱ्हेचे उपक्रम ह्या पूर्ण तालुक्यात, तिन्ही तालुक्यात घेत राहू, अशा तऱ्हेची तुमची सेवा करत राहू आणि अशा तऱ्हेने आमचं कार्य हे तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, हेच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.